मनोरंजन विश्वातील सर्वात प्रतिष्ठित समजला जाणारा सत्तरावा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा नुकताच गुजरात येथे पार पडला. या सोहळ्यात बॉलिवूडसह आपल्या मराठी कलाकारांचीही उपस्थिती पाहायला मिळाली. शाहरुख खान आणि करण जोहर यांनी हा सोहळा रंगतदार पद्धतीने होस्ट केला. या सोहळ्यात किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज या चित्रपटाने अक्षरशः बाजी मारली. या चित्रपटासाठी मराठमोळी अभिनेत्री chhaya kadam यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. लापता लेडीजमध्ये त्यांनी साकारलेल्या मंजू माई या दमदार भूमिकेसाठी त्यांना हा सन्मान मिळाला. पहिलाच फिल्मफेअर पुरस्कार मिळाल्याने chhaya kadam अत्यंत भावूक झाल्या. त्यांच्या आयुष्यातील हा क्षण अनमोल आठवणींपैकी एक ठरला. भावना व्यक्त करत त्या म्हणाल्या, प्रत्येक वेळी असं वाटायचं की आता मला पुरस्कार मिळेलच. सगळे कौतुक करायचे, पण पुरस्कार काही केल्या मिळत नव्हता. पण यावेळी ठरवलं होतं, अवॉर्ड मिळो किंवा ना मिळो, आपण मस्त तयार होऊन या सोहळ्याला जायचं. हा पुरस्कार त्या सगळ्यांसाठी आहे जे इंडस्ट्रीत अनेक वर्ष काम करत आहेत आणि नेहमी विचार करतात, कधी होणार, कधी पुरस्कार मिळेल, मेरा टाइम कब आएगा. त्या सगळ्यांसाठी हा पुरस्कार आहे. chhaya kadam पुढे म्हणाल्या, या निमित्ताने माझं आणखी एक स्वप्न पूर्ण झालं. मी शाहरुख खानला भेटले. या दरम्यान शाहरुख खानने स्वतः chhaya kadam यांना धीर दिला, त्यांना मिठी मारली, कौतुकाने गॉड ब्लेस you म्हणत त्यांच्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देखील दिल्या. इतकंच नाही तर किंग खानने स्वतः chhaya kadam यांना मंचावरून खाली नेऊन सोडलं. या हृदयस्पर्शी क्षणाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहेत. मराठी कलाविश्वातील अनेक कलाकार आणि चाहत्यांकडून chhaya kadam यांच्यावर भरभरून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तर chhaya kadam यांचा हा अभिमानास्पद क्षण तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी इट्स मज्जा मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.